आरोप करायला कोणी कोणावर आरोप करू शकतो मी म्हणू शकतो माझे पंतप्रधान घर दोन लाख रुपये घर त्याला काय अर्थ नसतो ना त्याला आरोपाला पुरावा लागतो तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नाको टेस्ट करायला तयारी माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझी नारको करा एस नेमा टीने मार फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घालण्या पैसे गुणरत्न सदाय गुणरत्न सदावर्ते यांच्या पिटिशनवरती काय सांगाल अरे गुणरत्न सदावरती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरा पासून आम्ही त्या सदावर्ती बरोबर त्या संघर्षाबरोबर आणि अजून करत होतो त्याला द्वेषच करायचं त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठी त्यांना मराठीची चळवळ कळत नाही त्याला फक्त ते आमदार खासदार दिसतात पण खालच्या तळागळाचा मराठा समाज गुणरत्न सदावर्ती दिसत नाही तो पाहावा त्याचे दुःख पाहावी त्या गरीब शेतकऱ्याच्या वेदनाही त्यांनी पाहिलं तेच काम आम्ही वेगना सत्य मांडत आले तरी ते पाहावं आज परिषद घेतलं आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांगितलं अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम अंमलात आल्यानंतर ते जनांजे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा श्रेय देदस जरांगे पाटलांचा आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली जबाबदारी तुमची तुमच्यावरती हल्ला झाला त्याच्या संदर्भात काय सांग अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे त्यांना असं वाटतं बघा मला मारलं का आरक्षण मिळत एक काम करा मला मारून टाका आरक्षण काय काय धन्यवाद